Hi everyone, welcome to back my channel. So इथं भाजीपाला नव्हता म्हणून मी नित्यांशला मॅगी देते, पण ॲक्च्युली याच्यात भरपूर भाजीपाला आहे. सो माझ्याकडे जे अवेलेबल होतं ते मी याच्यात टाकले आणि भरपूर भाजीपाला ची व्हेजिटेबलची मॅगी मी त्याला बनवून देते. ॲक्च्युली पावसाळ्यामुळे भाजीपाला नव्हता, तो म्हणजे रोडगाडीवर जे होतं ते मी घेऊन आलेली आणि त्याच्यामध्ये त्याला मस्त मॅगी बनवून दिलेली रेसिपी. आणि इथं माझी मॅगीची रेसिपी होत होती तोपर्यंत मी बेडशीट वगैरे क्लीन करून घेतली आणि इथं त्याची बॉटल वगैरे वॉश करून घेते म्हणतं, कारण खूप घाण स्मेल येतो त्याच्यामध्ये. सो मी रात्री पण धुते आणि जेव्हा टिफिन त्याच्यासोबत तेव्हा पण धुवून घेते. तिकडनं आली तेव्हा मी तिकडनं भाजीपाला घेऊन आली, तो मी इथं वॉश करून घेते मस्तपैकी. आणि तोपर्यंत माझे कपडे बी झालेले होते गरम पाण्यामध्ये आणि कपडे पण वॉश झालेले आहे. आणि इथं आता बाथरूम क्लीन करून घेते. कपडे धुतल्यानंतर बाथरूम, टॉयलेट अँड जे आपलं बेसिंग असतं सो ते क्लीन करून घेते मी. आणि आता घराला झाडू मारून म्हणजे झाडू मारून घेते. आणि ॲक्च्युली तुम्हाला दाखवायचं होतं की मागच्या वेळेस जेव्हा बेडचं काम केले ना, तर तो हा एवढा मोठा आहे की मला सरकवताच येत नाही आणि याच्यातून झाडू म्हणजे खालून झाडूसुद्धा जात नाही. सो नंतर मग मी याला व्हील्स वगैरे बसवून घेतले, त्यामुळे मला आता हा इझी टू इकडून तिकडून हलवता येतो आणि इझी टू म्हणजे असं इकडून तिकडून असं हलवता येतो आणि तिथून झाडूसुद्धा जातो आणि आजूबाजून मला घाणसुद्धा काढता येते. नंतर मी त्यांच्यासाठी स्टडी टेबल घेतला होता, ऑनलाईन फ्लिपकार्टवरून परचेस केलेला होता. सो हा मला 1300 रुपयामध्ये पडलेला, तो ज्याला कमीत कमी जागा लागते. हा वॉलला असा अटॅच होऊ शकतो विथ असा आपला एक बॉक्स मिळून जातो आणि 1300 रुपयामध्ये छान आहे. त्याच्या प्लायवूड वगैरे इंजिनिअरिंग वूडचा. आणि अशा पद्धतीने मी त्याला मस्त वॉलला मी लावून घेतलेला आहे, बसवून घेतलेला आहे. आणि याच्यासोबत आम्ही आयकिया कंपनीची एक चेअर मागवली होती, ज्याच्यात आरामाने 15 ते 18 kg वजन ती हँग म्हणजे हँडल करू शकते आणि नित्यांसाठी छान आहे, खूप स्ट्रॉंग आहे ही आयकियाची. आणि हे फर्स्ट प्रोडक्ट आहे जे मी आयकियाचे यूज केले. अशा पद्धतीने बघा मी बेडला हे व्हील्स लावलेले आहे. आणि नंतर अजून हा जो टेबल होता मी मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं की हा कशा पद्धतीचा होता. आणि त्याला आता अशा पद्धतीने मी त्यांना जसं सांगितलं तसं त्यांनी मला तसं करून दिलेलं. याच्यात काही पण सामान ठेवलं सो तो दिसायला नको फक्त. आणि याच्या अशा पद्धतीने म्हणजे नित्यांचे टॉय असतात फक्त, जास्त काही सामान ठेवलं नाही, फक्त ऑर्गनाईज पण नाही आहे एवढा व्यवस्थित. नित्यांचे टॉय किंवा असं काही सामान जे अधूनमधून लागतं फक्त, सो ते मी इथं ठेवलेले. आणि सगळीकडे नित्यांचे टॉय पसारा आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही वापर करू शकता वस्तूंच्या. आणि मी तर ऑर्गनाईज नाही केलं आहे. हा टेबल म्हणजे फक्त एकच कप्प्यामध्ये ठेवता यायचं, म्हणून मी त्यांना अशा पद्धतीने सांगितलं ज्यात मला जास्तीत जास्त सामान स्टोअर करता यावं. अजून तर ऑर्गनाईज नाही केली आहे, हळूहळू करते मी. सो मला आता दाखवायचं होतं म्हणून तुम्हाला नॉर्मल पद्धतीने दाखवते. Thanks for watching my video. आवडला तर like, share and subscribe my channel. आणि अजून एक कबड बनवून घेतली याच्यातच, येतच प्लायवूडमध्ये, ती पण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. अँड तोवर टेक केअर, बाय.